मिलिंद शेठ, नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन. आज या उसटण्याच्या मैदानामध्ये एक दोन आपल्या प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटल्या. दोन्ही एकदम मोठ्या होत्या आणि दोन्हीमध्ये गुलाल भेटला. काय सांगताय आजच्या या बिनजोड शर्यतीबद्दल?
आज खूप आनंद आहे, कारण की चांगल्या गाड्या पळाल्या आणि ज्या आपल्या दोन्ही गाड्या झाल्या त्या मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या. आज प्रेक्षकांना बघायची असते ही गाडी आज मैदानामध्ये मुंबईमध्ये आपली पळाली. सुंदर अशी चारी बैलं पळाली, सगळी बैलं आपली स्वतःची म्हणून पळाली. ते जितले असते तरी आनंद झाला असता आणि मी जितलो तरी मला आज आनंद आहे.
नक्कीच दादा, आज बघा एवढ्या दिवसापासून चर्चा आहे कुठं ना कुठेतरी भुंगा आणि बकासूर पण एकत्र पाहिलेले, पण लोकांना बघायचं होतं की कुठं ना कुठेतरी ही बिनजोड झाली पाहिजे.
मी तुमच्या चॅनलतर्फे सांगतो मी, ही गाडी 21 जाने 26 जानेवारीला जमली होती, पण ज्या पैऱ्यामध्ये बैल होता आकाश शेठ राऊत त्यांची सचिन शेठची गाडी होत नाही, त्याच्यामुळे ही मैत्रीपूर्ण गाडी होती. पण ही रद्द झाली गाडी आणि आज आपण नाव दिल्यानंतर त्यांनी घोटचे आपले अरुण शेठ असतील, एक चांगले माझे सहकारी मित्र आहेत. आम्ही एकमेकांच्या सुखादुखात नेहमी एकत्र जात असतो आणि एकमेकांचे चांगले मित्र पण आहेत. आज विरोधात पळाले म्हणून तो काय माझा विरोधक नाही आहे, तो माझा भाऊच आहे. आणि घोटचा सर्जा हा पराजित झाला तरी पण तो महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आहे. आज मी स्वतःहून सांगतो, कारण की त्याच्या एवढा स्पीड आणि त्याच्या एवढा देखना बैल पूर्ण महाराष्ट्रात नाही आहे, म्हणून मी त्याचा स्वतः चाहता आहे. आणि दशम हिंदकेसरी आपला बकासूर, त्याच्यात तर जग जग चाहत आहे, म्हणून ते आपलीच बैल आहेत आणि आपल्याला जितल्याबद्दल आनंद व्यक्त झाला.
शंभर टक्के. बरोबर. दादा, बकासूरला बैलगाडा क्षेत्रातील देव म्हटलं जातो. जेव्हा जेव्हा बकासूरचं नाव घेतं, नानांचं नाव देखील त्याला जोडलं जातं, कारण का नानांचं अगोदरपासून त्याच्यावरती प्रेम आहे. म्हणजे गाडीवरती येऊन बसलेले आहेत. आज अपोजिटला होते, म्हणजे एक होतच ना की आज अपोजिटला जरी असला तरी पण तो आपला घरचाच नंदी आहे.
100%. बघा, नानांनी बकासूरला आपल्या पोटच्या पोराप्रमाणे सांभाळला आहे. त्याच्यामुळे नाना नाना भले तो पराजित झाला तरी पण ज्या की ड्रायव्हर ड्रायव्हरचं काम करतो. नाना त्या गाडीवरती असतं, विरोधात भुंगा असला तरी तशीच गाडी आणली असती, कारण की नानांच्या रक्तात ती गद्दारीपणा नाही आहे. कारण की ज्या गाडीवरती बसलो तर ती गाडी त्याच जोशामध्ये हाकलण्याचं नानांचं हे असतो. नानांच्या बरोबर आलेली सगळी टीम, आपली सुट्टी मेकर दांडा झाला, परत आपला मुश्रीफ ड्रायव्हर झाला, नानांचा चेला जो आता उगवत आहे, कारण की ह्या गाडीवरती तो माझा तर विचार चालला तो मुश्रीफला बसवायचा, पण नाना टांग्यावरती बसल्यानंतर मी नानांना उतरू शकलो नाही, कारण की मुश्रीफ पण नानांच्या नंतर नानांच्या पावलावरती पाऊल देऊन आज चांगली गाडी हाकलतो.
बरोबर आहे. दादा, आता तुम्ही बोलले की पोटच्या पोराप्रमाणे, तसंच आपल्या भुंगाला देखील ते सांभाळ करतात. बघा, मैदानामध्ये नेण्यापासून गुलालापर्यंत म्हणजे कायम सोबत साथ असतं विठ्ठल नानांची.
नानांची टीम आणि नानांचे सर्व सहकारी, त्यांचे घरचे, 100% मी माझ्या डोळ्याने बघितले, माझ्यापेक्षा जास्त भुंगाची देखभाल ते करतात.
पुढचं नियोजन कसं करताय भुंगाचं?
आता बघू, बैल पाठवायचं ठरलंय, तर आता जरा कसं काय घरी गेल्यानंतर डिसाईड करू आणि लवकरात लवकर आपण परत एकदा इकडे कमबॅक करण्याचा प्रयत्न करू.
आज काय अपेक्षा घेऊन आलेलो होतो?
आज काय अपेक्षा नाही, दोन शर्ती करायच्या अपेक्षा होत्या. प्रेक्षकांना जी गाडीची आतुरता होती ती गाडी जमेल असं मला वाटलं होतं, पण नाव आम्ही फिरवला, लगेच आम्ही नाव पण दिलं. पण बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं असतो. आज हार आहे तर उद्या जीत आहे. आज मी जितलो म्हणून मी उद्या जिंकणार असं नाही आहे, मी पण उद्या हारणार आहे. फक्त मला हार सहन झाली पाहिजे आणि जे जिंकतात त्यांना पण जीत सहन झाली पाहिजे.
दादा, सैराट बद्दल काय सांगाल? कारण का सैराट पण सध्या एक नंबरचा बैल आणि खरोखर
अतिशय अतिशय सुंदर शाना आणि माझे सहकारी मित्र आहे जितेश शेठ कालन यांच्या नावाने पळतोय. सुंदर असं त्यांचं पण नियोजन आहे, सुंदर असा बैल पळतो. दोन्ही बैलं पळून गाडी होते, एक बैलाचं काम नसतो. त्यांनी गाडी आतून ओढली म्हणून आज गाडी जिंकली. भुंगाची साथ त्याला होती आणि त्याची साथ भुंगाला होती म्हणून आज आम्हाला गुलाल प्राप्त झाला.
दादा, नाव फिरलं, आपण सोबत होतो, पण तुमच्या चेहऱ्यावरती म्हणजे एक आनंदच होता की एक विश्वास होता भुंगावरती किंवा विठ्ठल नानांवरती.
काय होतं, ज्या टायमाला घोटगावालाचं नाव होतं घोटचा, मी त्यांच्यावरती गाडीसाठी टाळटूळ करत होतो. कारण की बघा, आपण त्यांच्या घरी जाऊन बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याबरोबर बसलो, एकत्र पळालोय. पण माझी नसते अशी इच्छा, पण त्यांचंच नाव फिरलं. काय नाही, आपण मनामध्ये अशी कुठली शंका नव्हती आणि मला माहिती आहे उजवीला आमचा वाघ असल्यावरती त्याचा दंगा 100% करणार म्हणजे करणार.
दादा बघा, आजचा सीझन एंड होतोय आणि या उसाटण्या मैदानामध्ये खरोखर दोन गुलाल म्हणजे एक मोठी गोष्ट आहे, काय सांगताय?
काय नाही, आनंद आहे, सगळ्यांचं प्रेम आहे भुंगावरती, सैराटवरती करणाऱ्या या सर्व जणांचं प्रेम आहे. पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भ, जेवढे भुंगाला मानणारा वर्ग, जेवढे शहरातलं त्यांचं प्रेम आहे. आई एकविराचा आमच्यावरती आशीर्वाद आहे. आमचे कर्म चांगले आहेत म्हणून आम्ही आज विजय प्राप्त झालो.
दादा, आज शर्यत संपली तरी पण एवढी सगळी सवंगडी तुमच्या सोबत आहे, तुमच्या तुमच्या सभोवताली नेहमी अशी गर्दी होत असते.
मित्र आहेत सगळे. बघा
भुंगाची मुलं हे कुठं ना कुठं तरी पैसे देऊन नाही आली लोक, ही बैलाच्या प्रेमामुळे किंवा तुमच्यावरती प्रेम असल्यामुळे आज तुमच्या सोबत आहेत.
बघा ना, आज आमचा नयन शेठ सगळं कामधंदा सोडून आलाय. स्लाब होता बिल्डिंगचा तरी आला, बोलतो नाही भुंगा आलाय म्हणजे मला यायचंच आहे.
हा.
सगळं काम झालं, असं प्रेम आहे आमचं. शिरी शेठ झाला, सगळी आमची मंडळी, शिवा वगैरे झाला, आमची सगळी मंडळी आहेत जी असंख्य आमचे जवळचे सहकारी किसन शेठ आहेत मोराळीचे, मायणीचे. जेवढा नानांचा आणि माझा अधिकार आहे तेवढा आमच्या किसन शेठचा पण अधिकार आहे. आमचा त्यांचा मुलगा प्रणव आहे, तो त्याची मेहनत करतो आता आणि तो त्याची सांभाळ करतो. मी सगळ्या मायणीतल्या मंडळींचे पण धन्यवाद करतो.
दादा, आज सगळ्या तुमच्या सवंगड्यांचा गुलाल झाला, शिरी शेठचा झाला, तिकडे आकाश शेठचा झाले, सगळे सगळी
पाच पाच गुलाल झाले, आम्ही सगळे आनंदी आहे. त्यात आमच्या भावाचा वाढदिवस आहे, आम्ही आज जोरात वाढदिवस साजरा करणार आणि आनंदात साजरी करणार.
नक्की दादा, वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील दादांना आणि धन्यवाद, आज एक चांगला गुलाल झाला आणि या चांगल्या दिवशी
धन्यवाद. धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद आणि नवीन वाटचालीस तुम्हाला पण चांगल्या शुभेच्छा.
धन्यवाद.